नमस्कार, आज आपण पुन्हा एकदा कृष्णकुंज बातमीपत्राच्या वाचकांसाठी पुन्हा एका मंदिराची ओळख घेऊन आलेलो आहोत. आज आपण सातारा तालुक्यातील मिलिटरी अपशिंगे या गावामध्ये आलेलो आहोत आणि आम्ही तुम्हाला एक मंदिर दाखवणार आहोत. त्या मंदिर आहे भैरवनाथाचं. अतिशय सुंदर असं मंदिर आज तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. मिलिटरी अपशिंगे हे गाव जवानांसाठी, भारतीय सेवेसाठी ओळखलं जातं. भारतीय सैन्य दलामध्ये अनेक लोक या गावातील आहेत. त्याचबरोबर इथलं आध्यात्मिक स्थान कसं आहे हे आम्ही आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला बघूया ही मंदिर कशा पद्धतीचं आहे, काय स्वरूप आहे आणि काय श्रद्धास्थान इथल्या लोकांचं आहे, बघूया.
आज आपण सातारा जिल्ह्यातल्या सगळ्यात प्रसिद्ध असणाऱ्या गावामध्ये आज भेट देण्यासाठी आलेलो आहोत. हे आहे मिलिटरी अपशिंगमधलं मंदिर. मिलिटरी अपशिंगे हे गाव भारतीय सैन्य दलासाठी फार प्रसिद्ध गाव म्हणून ओळखलं जातं, कारण या गावानं अनेक जवान या देशासाठी दिलेले आहेत, देशसेवा बजावत आहेत. हे आहे श्री भैरवनाथ प्रसन्न मंदिर आणि या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर अतिशय छान आनंददायी वाटलं, कारण गावाच्या मध्यभागी असून सुद्धा इथं शांतता मात्र फार उल्लेखनीय आहे. आम्ही जसं पुढे जात होतो तसा मंदिरातला भव्य दिव्यता आमच्या लक्षात येत होती. सकाळची वेळ असल्यामुळं अनेक भाविक दर्शनासाठी येत होते. इथले रंगरंगोटी म्हणा, इथले काम म्हणा, मंदिराचं अतिशय सुंदर असं झालेलं आहे. इथल्या गावातल्या लोकांचं फार श्रद्धास्थान म्हणून या मंदिराकडं बघितलं जातं. असं भव्य दिव्य असणारं मंदिर गावाच्या मध्यभागी व तयार करण्यात आलेलं आहे. मंदिरातल्या गाभाऱ्यामध्ये ज्यावेळी आम्ही प्रवेश केला त्यावेळी प्रसन्न मूर्त्या पाहून मनाला अतिशय आनंद वाटला, कारण इथलं आनंददायी वातावरण मनाला खूप भावणारं होतं. शांत आणि अतिशय सुंदर असा परिसर तयार करण्यामध्ये या गावाला यश आलेलं आहे. वर्षभरामध्ये अनेक उत्सव कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पाडले जातात. या गावातील लोक गुणागोविंदाने नांदत असून एकत्र येऊन सगळे कार्यक्रम अतिशय आनंदात करतात, भक्तिभावानं सेवा करतात. इथल्या भागामध्ये या गावाला फार महत्त्व आहे, कारण हे गाव फार प्रसिद्ध आहे. इथल्या गावानं अनेक युवक या देशासाठी सेवेसाठी दिलेले आहेत. त्याचबरोबर एक नवीन ओळख या गावाची सुद्धा बनत चाललेली आहे. एक शैक्षणिक केंद्र म्हणून या गावाला फार महत्त्वाचे स्थान आहे.